देव माणूस वगैरे माझ्या आयुष्यात नाही. आपले पालक असतात ना, हेच आपल्या अर्थाने देव असतात. थरारक गोष्टी तर मी पण इतक्या भरपूर करून ठेवलेल्या आहेत की लोकांनाच त्याचा थरार वाटतो आणि लोकांच्याच मनात माझ्याबद्दल एक भीती निर्माण झाली होती. ratris khel chaleमध्ये तर म्हणजे मलाच काही वेळा वाटायचं की मीच माणसे मारतोय आणि कलमं लावतोय. त्या म्हणाल्या की मग मी तुम्हाला विचारत नाही, सांगतेच की तुम्ही आता काही घेऊ नका, आपण एक नवीन मालिका करतोय. तर उत्सुकता होतीच. मी म्हटलं कुठली? तर म्हणे की म्हणजे कुणकुण होती थोडी, मला माहीत असतं ना आजूबाजूला काय चाललंय. devmanus मधला अध्याय मुळात मला फार आवडतं वेगवेगळ्या भाषेत काम करायला, आणि त्याची जी मौज आहे ना, कारण ते कॅरेक्टरची भाषा असते. मला कुठली भाषा येते यापेक्षा कॅरेक्टरची भाषा बोलण्यात फार मजा असते, वेगळी गंमत आहे.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. devmanus मधला अध्याय ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे, सो कॅमेरा पण जरा फिरवूयात. अण्णा नाईक, सगळ्यांचेच फेवरेट अभ्यंकर सर, कसे आहात?
मी अतिशय छान आहे, मजेत आहे.
सो सगळ्यात आधी अशी एक स्क्रिप्ट वेगळ्या धाटणीची समोर आली तर काय प्रतिक्रिया होती, बोलणं कसं झालं, कसं विचारणा झाली, ही सगळी गोष्ट मला ऐकायला आवडेल.
जेव्हाची तयारी सुरू झाली तेव्हा आमच्या ज्या निर्मात्या आहेत श्वेता शिंदे, तर यांचा मला फोन आला की सर काय करताय सध्या? म्हटलं सिनेमे चालू आहेत पण कुठला शो करत नाही आहे, कुठल्या चॅनलचा शो करत नाही आहे. तर त्यावर त्या म्हणाल्या की मग मी तुम्हाला विचारत नाही, सांगतेच की तुम्ही आता काही घेऊ नका, आपण एक नवीन मालिका करतोय. तर उत्सुकता होतीच. मी म्हटलं कुठली? तर म्हणे की म्हणजे कुणकुण होती थोडी, मला माहीत असतं ना आजूबाजूला काय चाललंय. devmanus मधला अध्याय. अरे वा म्हटलं, मग मी काय त्याच्यात करायचं आहे? नाही म्हणे एक वेगळं कॅरेक्टर तुमच्यासाठी क्राफ्ट केलं आहे, तर तुम्ही हवेतच त्याच्यात आता. तर म्हटलं जरूर करीन. आणि मला त्या प्रोडक्शनबरोबर काम करायची इच्छा होतीच आधीपासून, त्यामुळे मी अशी विचारणा झाली आणि मी लगेच होकार दिला त्याला.
वा.
आता नक्की कॅरेक्टर काय वगैरे ते नंतर नॅरेट केलं मला की मी एक पैलवान आहे, कुस्त्या आता खेळत नाही पण एकेकाळी कुस्त्यांचे फड रंगवलेले आहेत त्यांनी, अगदी गाजवलेले आहेत, अनेकांना चितपट केलेलं वगैरे असं तो. आणि दोन बायका आहेत त्याला, तो असा रगेल माणूस आहे, इरसाल आहे, कलंदर आहे, दोन दोन बायका आहेत, तिसरी बायक बायको करण्याची त्याची इच्छा आहे. तर असा तो एक गुलछबू माणूस आहे. आणि त्याचा मुलगा आता हा आपला जो मेन आपलं कॅरेक्टर जे आहे तो त्याचा मुलगा आहे, असं ते कॅरेक्टर आहे.
कमाल आहे. आम्ही प्रोमो वगैरे पाहायला फारच थरारक वगैरे अशा गोष्टी होत्या आणि काय घडणार असं पुढे ह्या गोष्टी सगळ्याच. पण पहिला दिवस जो असतो शूटिंगचा तो सगळ्यांसाठीच वेगळा असतो, भले कितीही मालिका करो व्हॉटेवर. सो त्या संदर्भात पहिला दिवस कसा होता, काय वेगळेपण होतं किंवा काय खास सांगावंसं वाटेल प्रेक्षकांना?
नाही, पहिला दिवस असं होतं की जरी शूटिंगचा पहिला दिवस असला तरी एरवी आम्ही सतत एकमेकांना भेटत असतो किंवा त्या वातावरणाशी आम्ही ॲक्च्युली खूप यूज टू झालेलो असतो.
तर प्रश्न असा असतो की ते कॅरेक्टर पहिल्यांदा आपल्या अंगात आणायचं आहे, तर मग ते थोडंसं दिग्दर्शकाशी बोलून, लेखकाशी बोलून, थोडंसं त्यांचं नॅरेशन घेतल्यानंतर मग भाषा एक प्रकार असतो. आणि आता मी पूर्वी जी बोललेली ती मालवणी भाषा होती, याच्या आधी मी अनेक ग्रामीण ब- भूमिका केलेल्या आहेत. आता याच्यात ती सातारा भाषा बोलायची, तर म्हटलं ठीक आहे, म्हणजे मला ते त्या पद्धतीने त्याच्यामध्ये टाकायला लागतं. आणि मुळात मला फार आवडतं वेगवेगळ्या भाषेत काम करायला, आणि त्याची जी मौज आहे ना, कारण ते कॅरेक्टरची भाषा असते. मला कुठली भाषा येते यापेक्षा कॅरेक्टरची भाषा बोलण्यात फार मजा असते, वेगळी गंमत आहे त्याच्यात असं मला वाटतं.
खरंय. आणि कसं प्रत्येक मालिकेनुसार भूमिका वेगवेगळी असल्यामुळे आपल्याला वेगवेगळा अभ्यास करावा लागतो भाषेचा म्हणा किंवा एकंदरीत.
हो हो हो, येस, अगदी.
तर यासाठी तुम्हाला काय वेगळेपण असं वाटलं आणि आव्हानात्मक काय वाटलं का?
माझं भा अनेक बरेच वर्ष माझं ग्रामीण भागात गेलेलं आहे, म्हणजे माझं चाइल्डहूड वगैरे सगळं ग्रामीण भागात गेलेलं आहे.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे मला ग्रामीण भागातली माणसं माहिती आहेत किंवा पैलवानकी करणारे लोकं कसे असतात, तर त्याच्यासाठी तो गेटअप वेगळा करायला लागतो.
हं, हं.
तर त मी सुचवलं ते की ते असं करूयात आपण, म्हणजे मी जास्त करून अजून पैलवान वगैरे वाटेल, तर त्या पद्धतीचं ते आज मी तो गेटअप तसं केलेलं नाही आहे, पण तो तुम्हाला नक्कीच मालिकेमध्ये दिसेल.
हं, हं. हं, हं.
तर त्या पद्धतीचा तो गेटअप करून बघितला, किंवा मला त्यांचं वागणं बोलणं कसं असतं, त्यांची भाषा कशी असते, ते चालतात कशी, एखाद्याला उद्देशून ते काय पद्धतीने कुठल्या नावाने बोलवतात वगैरे, तर ह्या सगळ्या मला आधीचपासून माहीत असल्यामुळे ते एक एक गोष्ट मी आता ह्याच्यात पेरायचा प्रयत्न करतोय.
हं.
अर्थात दिग्दर्शकाची किंवा बाकीचे जे क्रिएटिव्ह आहेत त्यांची परवानगी घेऊन ते मी करत असतो, पण ते ॲडिशनलच गोष्ट होईल याची मला खात्री आहे.
खरं आहे. दिग्दर्शकांचं नाव घेतलंच आहे म्हणून राजू सर, अनेकांना इच्छा असते की त्यांच्यासोबत काम करावं, खूप शिकण्यासारखं आहे.
हो हो.
सो तुम्हाला त्यांच्यासोबत काम करताना काय जाणवलं का वेगळं किंवा कसं शिकण्यासारखं किंवा वेगळं पण तुमच्यात आलं?
राजू बरोबर तर आता मी अख्खी ती तीन भाग केले ratris khel chaleचे. राजू हा असा एक दिग्दर्शक आहे ना की मी बरेचदा अनेक इंटरव्ह्यूजमध्ये किंवा आमच्या मुलाखतींचे कार्यक्रम होतात त्याच्याच तोंडावर पण मी सांगितलेले आहे की लिहून आलेला सीन तो नाही करत, तो काहीतरी वेगळा इम्प्रोवाइज करतो, त्याच्या दृष्टीने तो काहीतरी वेगळंच चित्र ते उभं करतो आणि ते फार गमतीशीर असतं.
ओके. हं. हं, हं. हं.
तो फुलवत जातो तो सीन, लिहून आलंय तसंच बोला असं नाही, तर आम्ही फुलव कसं फुलवता येईल तर तो फुलवत असतो सीन, आणि ही त्याची फार मोठी खुबी आहे. आणि तो तर मास्टर आहे आता ह्या ह्या पद्धतीच्या सिरियल्स करण्यात तो तर मास्टर आहे, कमाल आहे तो.
खरं आहे. खरं आहे. या मालिकेत देवमाणूस हे नाव आहे. सो तुमच्या खऱ्या आयुष्यात कुणाचं देवमाणूस होतं का आणि आत्ता आहे का? सुरुवातीच्या काळात खरं.
नाही नाही, देव माणूस वगैरे माझ्या आयुष्यात नाही. आपले पालक असतात ना, हेच आपल्या अर्थाने देव असतात.
खरं आहे.
आणि बाकी मी तसं थोडंसं म्हणजे फार देवभोळा वगैरे असा नाही आहे, त्याच्यामुळे देव माणूस वगैरे असं काही म्हणायला मला कोणा आवडत नाही. पण आई वडील आपले असतात हेच खरे देव देव आहेत असं ते आहेच, म्हणजे ते कुठे ते कोणाला नाकारता येतच नाही.
सो मालिकेत थरारक गोष्टी सुद्धा आहेत. सो थरारक वगैरे असं काही कधी घडलंय तुमच्या आयुष्यात? असं काही सांग?
नाही नाही, असं काही घडलेलं नाही आहे. आणि थरारक गोष्टी तर मी पण इतक्या भरपूर करून ठेवलेल्या आहेत की लोकांनाच त्याचा थरार वाटतो आणि लोकांच्याच मनात माझ्याबद्दल एक भीती निर्माण झाली होती, पण प्रत्यक्ष मी तसा नाही हेही लोकांना माहिती आहे. <laughs> त्यामुळे थरारक गोष्टींचा मला काही तसा अनुभव नाही स्वतःला तरी.
कमाल. म्हणजे सरांचं हे उत्तर मला प्रचंड आवडलेलं आहे आणि तुम्हालाही अर्थात आवडलं असेल. त्याचबरोबर तुम्हाला अजून आता हे थरारक गोष्टी केल्यात, बऱ्याच गोष्टी तुम्ही वेगवेगळ्या भूमिकेतून केल्यात. अजून तुम्हाला काय काय करायला आवडेल?
असं काय नटाची भूक कधी भागत नाही हो. काय जे मिळेल ते खायला तो तयार असतो. पण अजूनही चांगल्या चांगल्या भूमिका करायला मिळाव्या. आता ह्याच्यात कसे थोडीशी लाईट भूमिका ही, म्हणजे अण्णापेक्षा खूप वेगळा काहीतरी आहे असं आत्ता तरी दिसतंय. पुढे काय त्याचं स्वरूप बदलेल हे काय माहीत नाही आणि मालिकेत कधी हे तुम्हाला सांगता येत नाही की मी आत्ता असं आहे तर उद्या काय असेल ते. तर वेगवेगळ्या भूमिका करायला नक्कीच आवडतात आणि त्या करायला मिळोत अशी एक इच्छा आहे.
शूटिंगचं लोकेशन त्याबद्दल काय सांगाल? काय असं वेगळेपण होतं शूटिंगच्या लोकेशनमध्ये किंवा ते आवडलं किंवा फार शूट करताना काही त्रासदायक झालं असं काही?
नाही, टिपिकल तो एक जुना वाडा आहे आणि ते माझं घर दाखवलं आहे. टिपिकल वाडा असतो तसं गा ग्रामीण भागातला वाडा आहे आणि आजूबाजूला काय ग्रामीण भागामध्ये ना निसर्गापलीकडे काय आपण काय गरजच नसते कशाची, खरं सांगायचं तर. इथलं खाणं पिणं, हवा, शुद्ध पाणी, माणसं गोड असतात सगळे आणि त्या वातावरणात आपण कधीही जातो आपल्यालाच कळत नाही. आणि मग असं वाटतं ना की शहर नको, आपलं इथंच राहिलेलं बरं. आणि त्या शूटिंगच्या निमित्तानं का होईना अशा या भागात राहायला मिळतं आपल्याला, फार मजा वाटते त्याची. आणि ते आपल्या कामावर सुद्धा त्याचा चांगला परिणाम होतो, कुठेतरी फ्रेशनेस राहतो सतत कायमस्वरूपी.
खरं आहे. अ, एक छोटासा रॅपिड फायर आहे, तो आपण घेऊयात. पात्रात पूर्ण शिरण्यासाठी लागणारा पहिला विचार काय असतो?
त्याचं सोल काय म्हणतो ना आपण, ते त्या पात्राचा सोल तुम्हाला पकडता आला पाहिजे किंवा तो आपल्या सोलशी कुठेतरी मॅच झाला पाहिजे.
ओके, कमाल. अ, कोणता एक सीन शूट करताना अंगावर काटा आला होता तुमच्या?
या मालिकेत तरी तसं अजून काही घडलेलं नाही आहे, पण ह्याच्यापूर्वी तर ratris khel chaleमध्ये तर म्हणजे मलाच काही काही वेळा वाटायचं की मीच माणसे मारतोय आणि कलमं लावतोय. तर जेव्हा त्या त्याच्यामध्ये सगळ्यात अंगावर येणं म्हणजे ते भिवरीला मी जेव्हा मारतो ते, किंवा तातूला आपटून मारतो, तर हे अंगावर काटा म्हणजे मला स्वतःला बघताना सुद्धा ते काटा करताना काहीच वाटलं नव्हतं, कारण ते शेवटी टेक्निकली होतं. पण बघताना मला तो अंगावर काटा आला होता की अरे हे काय, म्हणजे ते पात्राने काय केलं हे. <laughs>
कमाल. अ, एक लपलेली सवय जी फार काही लोकांना माहीत नाहीये तुमची?
नाही, अशी काही माझी स काही सवय नाहीच आहे. म्हणजे मी खरं एक एकांत एकांत प्रिय माणूस आहे. त्यामुळे मी कामाच्या वेळेसुद्धा काम करतो, त्यावेळी मौज मजा करतो, हसत खेळत ते काम करतो, पण बाजूला झालो की कुठेतरी एकांतात बसतो जाऊन.
का पण एकांत म्हणजे तुम्ही असं अभ्यास वगैरे?
नाही, मला असं शांतता आवडते. मला मी फार काही असं सतत चोवीस तास कामाव्यतिरिक्त फार नाही एन्जॉय करू शकत.
अच्छा, असं स्क्रीनवर पाहताना वाटत नाही, म्हणजे एक नवीन खुलासा झाला असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर कॅमेरा बंद झाला की सर काय करतात?
मी तातडीने घरी जातो.
ओह!
हां, म्हणजे पॅकअप झालं म्हणजे कॅमेरा बंद होणं कधी म्हणतो आपण की गणपती बाप्पा मोरया पॅकअप झालं की पटकीने मेकअप काढून मी मग जिथे मी राहत असेल तिथे लगेच घरी जातो, अजिबात थांबत नाही.
कमाल. सो शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
नक्की दोन जूनपासून दहा वाजता झी मराठीवरती devmanus मधला अध्याय बघायला विसरू नका. नक्कीच काहीतरी नवीन तुम्हाला मिळणार आहे, जरूर बघा.
Thank you so much sir आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.